महादेवा.
दीनवीर परमउदार वीर महातुरे पुराणे गरजती अपार ते समर लटकेची.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, संत कृपा विस्तारो, बाबाजी सद्गुरु दासंत, ते आपले क्रिया करणा होय सकल विद्येचे अधिकरण, ते नमस्कारुया पाद. मायबाप, 3 वाजले तर जवळपास 2 घंटे गाडी लेट आहे. म्हणजे आता लेट झाला, सकाळी मग लेट होणार. वाचक या ठिकाणी जर उशीर लावला तर गावाला लोक आरती करत नाही. ग्रंथाची किती वाचून आरती करावं लागणार आहे. मग आपल्या आपण धावत यावं लागणार आहे. आणि आज या जास्तीत जास्त पाऊण घंट्यात संपला पाहिजे, म्हणजे वेळेवर या ठिकाणी त्याचा टाईम मिळाला पाहिजे. सगळ्यात जास्त वेळेवर होती. म्हणून या ठिकाणी पाचवा प्रसंग आहे. सुंदर प्रकारचे गुरु भाऊसाहेबांनी सांगितलेलं आहे योग या विधी आणि भक्त या दोन झाला आहे. आता या ठिकाणी थोडा धावता भाग आहे, म्हणून भक्त या ठिकाणी बोलणार, बाबा तुला कोण असं विघ्न आलेलं आहे, अजून भरत ओळखलं नाही, काय करते पाहूया.
लटके तुझ्या कुळाची, लटके तुझ्या व्रत सकळ, लटके तुझ्या व्रता प्रबळ, लटकाची केवळ पूजा.
पुरुषा, आता तुझं कुळ लटका आहे, तुझा शिल्क का म्हणले? कारण नंदगाव या ठिकाणी कोण भरत आहे आणि किष्किंधेवर हनुमंत आहे, दोन भेट नव्हती पण ओळख नाही.
तुझ पुरुषापती नाही काही,
उई, उई. हा.
इति तुझ माझी नाही,
बोला.
नपुंसकाहुनी पायी
हो हो.
वेसतोही लटिकाची.
लटकाती कोणा कुणाला बोलावं? संताचा अधिकार आहे. संत तिथी देव, देव तिथी संत. या संतांना देवाला बोलता येते. म्हणून या ठिकाणी कोण भरत आहे, योगी आहे, जपी आहे, तपी आहे, ज्ञानी आहे, तरी सुद्धा या ठिकाणी भरत ओळखला नाही आहे. म्हणून कसं आहे, माणसात नाही नापुसक आहे, हे वर्णन केलं आहे.
लटकी तुझी लटकी, लटकी तुझी स्वामी शक्ती, लटकी तुझी स्थिती गती, लटिका निश्चिती रामा.
नक्की. बोला बोला. हो हो हो. श्रीराम सगळा लटका आहे, जगाला फसवायचा आहे, खोटं नाटक करून तुम्ही जगाला फसवता भगवान, असं भटरा बोलू लागले.
व्रताची वाढविले नाम, व्रता तुझ्या
बोला बोला.
व्रता तुझ्या
हो हो.
रघुत्तम व्रताची.
प्रतापी आला नाव रूपा म्हणून झाला सोपा. भगवान, तुम्ही या ठिकाणी खोटं बोलून स्वतःचं नाव लौकिक जगामध्ये केलं, रावणात केलं, हे खोटं आहे.
जितुका
कितना?
जितुका वायसी वाढविया शब्द बोले लाविला
अजून? हो हो हो.
रणी सारीला तो
स्वधर्म. भगवान भगवान, चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराणामध्ये तुमचं नाव लौकिक आहे, पण या सर्वांना, या शास्त्राला, या धर्माला तुम्ही लांछन लावलं, भरतरा बोलू लागले.
विभीषण दारिणांगत वानर सांडिले अनाथ सुग्रीव सांडिला तेथ रावणे घात करावया.
वा वा. वा. करावया. भगवान भगवान, सुळाचा परत लक्ष्मणाचा विचार केला नाही, शरणागतला विभीषण याचा विचार केला नाहीये. जे या ठिकाणी आनंदी भावने वानर आले, सुग्रीवाचार्य सर्व आले, याचा विचार तुम्ही केला का? मागे फिरलात का? स्वतःचा विचार स्वतः मनात करून आला, अजून ओळखला नाही, भरताला बोलू लागले.
आम्ही एक एक गोळा येळूच्या टोपा हाणल्या गोळ आयत रावणाचे बळ
हो. लवकर. हो हो.
राणी सकळ जिंकावया.
जिंकावया. भगवान भगवान भगवान, आम्ही वानर आहोत, महाबली आहोत, ताकदवान आहोत, बलवान आहोत. या सर्व वानरापुढे त्या राजा रावणाला या ठिकाणी काय ताकद आहे? त्याला मारू लोळू कटू कटू असं बोलू लागलं ते.
भाई तळमळी त्वरित रणी सांडोरी सत्वर ओळाला तू रघुवीर बालस मोर धाविया.
वा. वा वा. कोठे? झाली भगवान भगवान, हे तुम्हाला शोभलं नाही. भरताला या मात्र बोलू लागले, गाई तळमळत लक्ष्मण सुळाचारण विवर सख्या भावाला या ठिकाणी तुम्ही तिथं ठेवलं आहे, त्याचा विचार करू नये, पण त्या भावाच्या पुढे आलंय, हे शोभलं का भगवान?
मुहूर्त एक
हो.
शेने आणि तो
जय हो जय हो.
मुठोनिया तो जाते
काय काय?
रावणाचे मारितो.
मारित. भगवान भगवान, एक मुहूर्त तुम्ही राहिला असता, एक सेकंद राहिला असता, लगेच आला असता, राजा रावणाला कटिवला असता, अजून काय काय केलं असतं?
तिया मथुर अन्याय केला विकळ बंधुरणी सांडिला ऐकता भरत कित झाला
वा. पाहू लागला.
पाहू लागला आकाशी.
आकाशी थोर अन्याय केला. अन्याय कुठून कुणाला केला? केलेला नाही, पण या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभव नाही आलेला आहे, म्हणून या ठिकाणी बोलणं आहे. जोपर्यंत पाहिलं नाही, ओळखलं नाही, ओळखलं आहे तुझं धन्य संसारी. जो ओळखल्याशिवाय माणसाला बोलता येत नाही. महात्मा कसे गुन्हाशिवाय सांगता येत नाही. कोण कुठं महाराज, कोण भावसाहेब, पण ज्ञानावर बोलायला वाटतंय. तुम्ही जर या ठिकाणी थांबला असतात तर आम्ही काय करत होतो, सर्वांना कटीत होतो. पण तेवढ्यामध्ये राजऋषी भरत असताना पाहू लागले आकाशाकडे, अरे बापरे, अरे बापरे, कोण असेल, काय बोलतो अजून
गावी पर्वताकार
कोण
उंची बाजूनी डोंगर गगनी जाताचे सत्वर
बोला राम. वाह वाह,
गरजत थोर राम नामे.
रामाची भरताचा विषय आता मात्र संपले. भरत बोलू लागले, पुच्छामध्ये डोंगर बांधला आहे, मुखामध्ये श्रीरामाचं नाव आहे आणि गरजत राम नावाच्या थुंकले हा जात आहे. कुठं आहे?
तिथे अति बळे बळवंत काळा दृष्टी नाहीत मानद कोणी नामांकित सत्वर येते पळाला.
हो बोला, हो हो, बलवान आहे, बुद्धिवान आहे, या ठिकाणी ताकदवान आहे, पण या ठिकाणी काय पण यक्ष बोलला आहे काय आहे की राम नामांकित भगवंताच्या नामाचा ठसा बाणावर पाहिला. पण कोणता बाण होता तो? पाठीला कोणता होता ऐकले माझं तुला 5 दिवस पहिले होते. हनुमान अत्यंत विश्वासी अनुसरून या मानाची आला नंदीग्रामासी जेथे भरताचा निवास. लोक म्हणते भारत विश्वास सांगावं लागते ना. विश्वास बाणावर होता, रामाचा होता, त्याच्या ठोर मात्र आले म्हणून बोललो.
होय रामदूताचा युद्ध मानले घोरांदर पर्वत घेऊनी तटवर करावया संहार जात
बोला, हो हो, बोला. जात असे विषय भरताच आहे, पर्वत घेऊन जात आहे, कुठं तरी होत असे, विरोधात काही खपले असतील, काही मेले असतील, काही जखमी झाले असतील, त्याचा विषय असेल, हे निश्चित भाव भरताचा आहे.
प्रसंग येते आपतया पुसवतांडवहीन
हो हो, वा
चौदा पाठी भेटेला
वा,
राम धारीला कृपारूपे.
कृपाळते भरत भाग्याचा उदय ते जोडी संत पाय उजळले भाग्याचा अवघे चिंता वळली संत चरणी हारा परबळा ही जोडीला. माझं भाग्य आहे, भाग्या मला या ठिकाणी या संतांची मला भेट आहे. 14 वर्ष झाले या नंदीग्राम बसतो होतो, देवाचं नाव रामाचं नाव कधी ऐकायला नाही, पण इथं म्हणून आहे.
श्रीराम दीन दयाळ राम भावार्थ भूकळ
वा वा वा,
राम सतम
शाबास.
प्राणात पळ श्रीराम.
श्रीराम भरताचा विषय राम प्रेमाचा भुकेला, राम दयेचा सागर आहे, राम यांनी भक्तीचा सागर आहे, श्रद्धेचा सागर आहे. आणि हरी कीर्तनी हरी गात कीर्तन आहे, हरीचा नाव याच्या मुखामध्ये त्याचा तो दास आहे, इथपर्यंत तीर्थ बोलला आहे.
राम जीवित जीवन राम जीवित अंजन जीवी जीवाचा महाराज राम किती घर ओरडा.
वा वा, बोलला. जीवाचं जीवन आहे, प्रणित पाळ आहे, मुंगिके भाव मुर्वता सुद्धा आहे, अशी जाती खाती आहे. म्हणून तो हरिकथेची आवडी देवा सेवा करतो दासाची, म्हणून हिंडे मागे मागे घंटी घालता बोल.
राम कथे विनयत बहुत दिवस होत पीडित राम कृपा करोनी त्वरित
हो, अजून काय केलं?
कपी पर्वत पाठविला.
पाठविला. 14 वर्ष झालो होतो, नंदीग्रामात बसलो होतो, पण त्या प्रभूची कृपा आहे, रामाची कृपा आहे, रामाला माझी दया आलेली आहे, माझ्या भक्तीसाठी, माझ्या प्रेमासाठी, माझ्या समाजासाठी एक वानर पाठवला आहे.
याची पुता प्रवतीला म्हण राम कथा सवितर आम्हा सांगल वानर आती चतुर दिसत आहे.
बोला. हो हो हो, दिसत असे. भरताचा विषय हा चतुर आहे, ज्ञानवान आहे, बुद्धिवान हे वानर आहे. हा या ठिकाणी मला 14 वर्ष कुणी नाही सांगितलं ज्ञान याच्या मुखातून काय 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 मिळेल हा निश्चित सांगेल. त्याचा नेमका पक्का विश्वास त्या ठिकाणी भरता बसला आहे.
ऐसे विचारून मनी भरत सादर रामचरणी उसता झाला तत्क्षणी प्रेमे करोनी कपीसी.
काय केलं? हो हो हो, कपीसी सुंदर प्रकारचं वर्णन आहे. शब्द असताना माझ्या भरत राहिले. मग शहाणे माणसं जास्त बोलत नाही. उतळ फाडाला खळखळाट फार. डोंगरात ते माहित कसे नाले कसे करतात आणि समुद्रात नदी शांत असते. पण तसं या ठिकाणी शांत प्रतिकात भरताला घेतलं आणि भरतजी असणारे विचार करण्याला, प्रयत्न करण्याला, परत पछंत बोलण्यासाठी तयार व्यक्ती मंत्र करू लागले.
कोण कैका कोटोनी कोची पर्वत काय भैरुनी राम भेटी तुझ
गोड गोड गोड, छान छान छान.
हो हो
कचेरी कोपे करोनी बोलसी.
बोल अशी सुंदर प्रकारचं या ठिकाणी वाचकांना गोड या ठिकाणी वाचलेली आहे. भरत आता विचारू लागले, गोड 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 विचारू लागले, हो हनुमानजी, तुमचा येण्याचं कारण काय? तुमच्या कोणतं संकट वेळ प्रसंग आलेला आहे? तुम्ही कोणाच करण्यासाठी आलेला आहात? मला सांगसाल का? माझी तुम्हाला विनंती आहे. इथपर्यंत बोला भरत.
राम करता कोटी कोण तुझा कोप काय कारण कोठे पारी
हो हो, काय कारण? हो बोला.
वानर गण
ते कैसे?
कैसे.
भरत विचारले. तिसरा प्रश्न आहे, फर्स्ट सेकंड थर्ड. तिसऱ्या प्रश्नामध्ये राम कोण आहे, भरतात कोण पडलेलं आहे आणि कशासाठी या ठिकाणी रडणं आहे, हे औषधी कशाचे, परत कशाने आहे, हे तीन क्वेश्चन झाल्या. बोला
कार्याचा विभीषण चार रंगत कोट रावण सुंदर होत लक्ष्मण केली झाला मूर्तीत
बोला बोला. हो हो,
कोण तू युद्धासी.
युद्धासी कोण शरणागत आला? या ठिकाणी थोडं चौथा प्रश्न आहे, लक्षात घ्या. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, महत्वाचं या ठिकाणी बोलणं भरताचं आहे, महत्वाचं बोलणं भरताचं आहे. पण कोण शरणागत आलेलं आहे, कोण पडलेलं आहे, औषधी कशासाठी देत आहात, कशासाठी झालं आहे आणि मनामध्ये राम नामाचा या ठिकाणी ध्वनी का काढता? अजून पाचव्या बोलूया प्रश्नात.
कोण्या हरिता तू गेयसी परमते तो लागिने तोसी वेळोवेळा राम स्मरसी
हो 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 हो, शाबाश.
राम तुम्हासी सत्य कैचे.
कैसे? पाचवा प्रश्न आहे, तुम्ही ज्या कारणासाठी गेलेला आहात ते कारण काय आहे, परत आणण्यासाठी काय कारण आहे, पर्वत हे आणून कुणाला या ठिकाणी तुम्हाला उठवायचं आहे आणि तुम्ही तुमच्या मुखामध्ये भगवान रामाचं चिंतन काय आहे, इथपर्यंत बोलल्या भारती.
आज माझा संज्ञा होतो महाभावाने उदारोती भाव कथानो सांगता.
माझ्या मनातला संकल्प विकल्प पूर्ण उठून टाका, मला समाधान करा, असे भरत बोलल्यावर.
तुझ्या मुखी रामचरण म्हणून तुझा रोदन मती घाली तो लोटांगण
आलो शरण. हो बोला बोला,
राम कथन मला सांग.
मला सांगावे. कुणी कुणाला बोलावं? ज्याच्या मुखामध्ये हरिभक्ती आहे, भजन आहे, गोडवा आहे, तुझ्या मुखामध्ये भगवान परमात्म्याचं नाम आहे, म्हणून गाली लोटांगण वंदीन चरण, मी तुझे पाय धरतोय, मला या ठिकाणी सर्व कथन करावं असं भरत आग्रह म्हटलं आहे.
भरत प्रेमाचा संपूर्ण
संपूर्ण
प्रेमे बांधिला कपिनंद जवळ कोणी भरत चीन
काय काय हो हो
राम म्हणून उपहासे.
उपहासी मनातला संकल्प आणि विकल्प कोण आहे? हा भरत आहे, मी भरत आहे, पण या ठिकाणी पाहणाऱ्या माणसाला मी राम आहे ही वृत्ती आहे, या दृष्टीचा विषय अजून भेटलेला नाहीये, म्हणून हा मला या ठिकाणी राम म्हणून बोलत आहे असा पक्का विषय भरताना केल्यावर.
उपासनी कपिनाथ श्रीराम देवरणीत सुक्षेम स्वर्गागत आगत
वा वर्णित बोला
सर्वजीत सांगत.
सांगताय प्रत्येक इच्छा, प्रत्येक मात्रा, प्रत्येक ब्राह्मण, प्रत्येक निर्गुण निराकार ही सर्व जी अवस्था जी आहे ही पूर्ण मला या ठिकाणी ऐकल्याशिवाय माझ्या चित्ताला समाधान नाहीये असं भरताच बोललं आहे.
किती पण घेसी घटिका चिते माधवीची जगाती धरिता टाकली तोसी पटे मदती चालेना.
वा बोला ए मनसी चालेला भरताचा विषय संपला. मर्त्राने या ठिकाणी मोर्चा तरफ वळवला भगवान रामाकडे. भगवान तुम्ही किती सुखामध्ये आहात, तुम्ही लोकांना फसवलेला आहात, कुठं कुठं गेले हे माझ्यासारख्या महात्म्याला, माझ्यासारख्या भक्ताला सर्व माहित आहे. तुम्हाला सत्व आहे का
उभा सर्वत्र आसनी अजूनही कमी दिले
भगवान? भगवान या जगामध्ये या ठिकाणी जपी तपी ज्ञानी असणारे सर्व पाहण्याला गेले, त्यांना तू वेडा लावला असतो भगवान.
पटी सूक्ष्म. जे जे पाहावया निघाले ते ते उघडे नागवे नागवे हरित केले
ते बोला वाह वाह
हिंडविले दिनी बहुती.
दिगंतरी भगवान मारुता म्हणले तुम्हाला पाण्यासाठी गेले, दंडी गेले, मुंडी गेले, भगवे गेले, लंगटाले गेले, सालवाले गेले, तरी त्यांना तुम्ही या ठिकाणी भेट दिले असे तुम्ही भगवान.
एकियाने वरदिले एक पाल पाऊल गेले एकी तुडरत सेविले पाहू लागले तुझ नाही.
वा भाऊ बोला वा तुझ लागी काही ना वेळ पण घेतलं, काही आकाशाकडे राम म्हणून पाहू लागले, काही त्या ठिकाणी तण खाऊ लागले, काही वाऱ्यात पिऊ लागले. असे तुमच्यासाठी, तुमच्या नावासाठी, तुमच्या भेटीसाठी वैरागी कमी भेटे झाले.
एक माता रसभार एक वैरे शरीर एक लावला माता एक नयन
काही ना केस उडवले, काही ना जटा उडवल्या, काही भगवे झाले, तरी भेटले भगवान तुम्ही.
एक झाली ती भक्त मला एक चंबर मला एक माझे दार एक
काही ना असं चौकाचा केला, आकाशाकडे तोंड केलं, काही ना वरात उडवले भगवान तुम्ही.
एक झाले की मोडके
दंडी मुंडके
दंडी गुंडी तुडके एक वेळी पडके
बोला. हो हो हो.
एक बोलके ते
ते जरी काही घर सोडलं, काही दार सोडलं, काही अंगाचा त्याग केला, काही विभूती पास केली आहे, काही बोलके झाले. भगवान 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 प्रभू प्रभू सारखी या ठिकाणी आवाज करू लागले असे.
असे पाहती तुझे राणी सर्व थाल दिसती जैनी सकळ
वा वा, काय काय? हो हो.
वेणी भ्रमरवेगी करवी
सर्व तुझा आहे तुझं पासी परी जागा उल्हासी. सर्वांच्या ठिकाणी भगवान आहे, देवता आहे, पण पाहणाऱ्याला फिरणारा तू आहे, वेडा लावणारा तू आहे, असा भगवान राम तू आहे.
ते बससीने तजवत मी लाल तसे लपनाची देत देत मी तमत सांगे.
हो, येत येत ते सांगे भगवान जाऊ द्या, दंडी जात्या, मुंडी जाता, भजाता जाऊ द्या, पण मी जगाला उघडून सांगेल, जगाला वर सांगेल, भगवान कोठो कुठे लपला हे दहा अवतार ऐकायचे आता.
पाट्या गणपती बापुरी नारायणी जगी होमी होमराजी कोणाशी लक्षणा
लक्ष पाहण्यासाठी गेले, वेडे झाले, डोंगरावर गेले, पाठरात गेले, तरी त्यांना तुम्ही दिसला भगवान.
निर्धारी मागे काढीत वेळ लागिले पुरत
हो हो हो,
मते सातले पेत लाज सर्वता सेना.
बोला. असे भगवान भगवान तुम्हाला लाजत ना. भक्ताने ओळखलं की अवतार सोडायचा, दुसरा अवतार धरायचा, तिथं लपायचं आणि तिथं भक्त आला की पुन्हा काय करायचं, कुठं जायचं?
कोणी धरिता येता रूप आणि कशी धरिता हात पाय कोटी घालून त्यात पाठी करीत अति निबर.
बोला. पहिला अवतार मत्स्य धरला, पाण्यामध्ये प्रवेश केला, शंकासुराचा वध केला, चार वेळ लावले कामाला. पहिला अवतार मत्स्य भगवान धरला, तिथे तुम्हाला ओळखलं. दुसरा अवतार कूर्म धरला, तुम्ही काय केलं? कासवाचा अवतार धरला, पाठीवर पर्वत धरला आणि पायासाठी आले तेव्हा तुम्ही पाय असले पोटात घातले असे भगवान.
पर्वत पडल्या पाठीवरी मोळी तरी देते धरिता वीर उपाय धरी लपतोसी.
लपतोसी जे पाहण्यासाठी आले ती मत्स्य झाले, कच्चे झाले, फक्त आले, काय काय केलं तुम्ही?
धावण्या धावता मारीती घरी घरी तुका होती लेली जाती होय तरी करुणा बाकी.
भगवान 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 भगवान, तिसरा अवतार तुम्ही डुकराचा धरला, दाताने आधार दिला. त्यावेळेस भक्त म्हणजे इथं देव आहे, इथं देव आहे. मग भगवान कुठे गेले?
येथे ओळखी चाली धारी
we, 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 we.
जाभारे पतन भारी गुरुर करती आगा विसारी नरडा केसे दूर टाकती.
गुर गुर गुर. हो हो हो, बोला बोला. अति चौथा अवतार भगवान तुम्ही त्या ठिकाणी पहिला मत्स्य झाला, कच्छ झाला, तिसरा दुसरा झाला आणि चौथा असा त्या ठिकाणी वराह रूपात त्या ठिकाणी काय आहे वाघाचा अवतार झाला. वाघाचा भक्तासाठी या ठिकाणी तुम्ही काय आहे प्रवेश त्या ठिकाणी महालामध्ये केला. तेवढी कथा सांगणार नाही, आहे की नाही? नरसिंहाचा अवतार तुम्ही धरला, भक्ताला तारलं, कुठं कुठं गेले?
केस तिखट भारी हाते धरणी अंगावरी उदर शिरोनी कागे करती बोरी पाता.
बोला. पाहत्याती तुम्ही काय केलं? पाण्यासाठी आले, त्यावेळेस तुम्हाला ओळखलं. तुम्ही आता नरसिंहाचा अवतार धरलाय, हिरण्यकशिपूला या ठिकाणी तो भक्त आहे, तुमच्या भक्ताला छेडू लागला, म्हणून तुम्ही आता नका आता गुरु केले. कारण हिरण्यकशिपूला सहा प्रकारचा वरदान होतं, घरात नाही, दारात नाही, दिवसा नाही, रात्री नाही, अस्त्रात नाही, शस्त्रात नाही. मागे दिक्कत आहे पण शॉर्ट असेल तरी तुम्ही ओळखलं, भक्तासाठी खास पडलं, गुरु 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 आवाज करून नरसिंहाचा अवतार झाला, भक्ताला रक्षण केलं आणि दुर्जनाला तिथं कपट केलं भक्तासोबत, म्हणून टर टर फाडून टाकलं.
निर्धारिता निटंक होती बापड भिकारी अंग दीन तुझ्या भवनी देखन पाती भीक मागतो.
बोला. माझ्याशी भगवान भगवान बळी आता ह्या यत्न करू लागलेला आहे. त्यावेळेस इंद्राचा शरण गेला, भगवान खुर्ची बचाव, खुर्ची बचाव, खुर्ची बचाव. इंद्राला शरण गेल्यावर इंद्र म्हणला त्या ठिकाणी भगवंताला, भगवान काही करा, मग गावोगावी खुर्च्यासाठी भांडण आहे, दिल्लीच्या तख्ताला भांडण आहे, आमदार होण्यासाठी भांडण आहे, सभापतीसाठी भांडण आहे, सरपंचासाठी भांडण आहे, चर्मासाठी भांडण आहे, खुर्चीचं बायबा असं भांडण इंद्राचं त्या ठिकाणी बळी आता त्या ठिकाणी खंडन करू लागलेला आहे. देवाला कळालं, देवाला भक्त इंद्रा काही हरकत नाही, तुझं असं जाऊ देत नाही, तुझ्यासाठी मी या ठिकाणी काय वामन भगवान त्या ठिकाणी वर झाले, छोटं घेतला शांती दुकान आणि त्या बळीच्या इथं गेले.
बळीराजा चतुर भारी तेने ओळखोली झाले धरुणी द्वारे पार करी आज्या पिवळी तिष्ठता.
ओळखता निर्धारी बोला अध्यात्मवरी तिष्ठताय बळी भगवान आता काळे वामन झाले, 3:30 वाजता त्या ठिकाणी रूप धरलं, बळी त्यात गेले. अनंत भिक्षान भिक्षान श्री बळीला भीक मागली. त्यावेळेस बळी चतुर्भारी ओळखला त्याने श्रीहरी, पण बळीचा गुरु शुक्राचार्य होता. ए भक्त लक्षात ठेव, हे साधा सुद्धा नाहीये, हे साधा बाबा नाहीये, हे वैकुंठातले बाबा म्हणजे विचार कर पक्का, मनावर ठेव शिक्का, नंतर या ठिकाणी म्हणजे दान कर. नाही नाही नाही, मी कोण आहे? बळी आहे, उदार आहे, मी देणार, तुमचं ऐकणार नाही. अखेरला शुक्राचार्यानं आपल्या शिष्यासाठी जारीमध्ये प्रवेश केला, तर संकल्प सोडेल तेव्हा त्या जारीतून पाणी पडलं, संकल्प सुटलं. तेव्हा म्हणले गाडी घाला काडी, आड आला म्हणून डोळा फोडिला, शुक्र तो आंधळा केला. तेव्हा लोक संपत आली. थोडक्यात त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. चला पुढे.
त्या
घेऊन मायके,
माघार काढी ती माघारे,
घेऊन मायके,
मग आपल्या मायेच्या
बोला
निधनी वाडे काढी
मांडिले. त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्ही भगवान परशुरामाचा अवतार त्या ठिकाणी आणि आज्ञा मुलाला केली, जमदग्नी आणि रेणुका आहे माझ्या आज्ञा असेल तर मारून टाकायला. आता कथा मोठी आहे आणि शक्ती जास्त सांगता येत नाही. आणि त्यावेळेस मुलाच्या हाती आईचा मुटका उडवलं आणि लगेच त्यांनी माय माय म्हणून लागले असते.
लतिके कलोनी नाये
धरती हो माया माई,
रडती ये माये लोकवरती झाले काय
बोला बोला, झाले काय? हो हो हो,
अपूर्व पाय के
के होले आईला मारलं आणि बाहेर बसला. माझी माय मेली, माझी माय मेली. लोक विचारले तुझी माय कशाला मेली, तशी माय कशाला मेली, असं कुटुंब का तुला भगवान
आता पहा पहा रोकडे
किती दिला म्हणले माकड.
किती मिळविले माकडे सागरी तारोनिया गुरुने
बोला वा वा,
लंग कैवाडे
घेतली माझ्या समोर भगवान हनुमान माझ्या समोर आत्ता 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 किष्किंधेचा सर्व आलेलं त्या ठिकाणी लातुडाच्या कड्यातुडाच्या सर्व आलेलं तुम्ही या ठिकाणी आणले आणि तुम्ही या ठिकाणी त्या माकडाच्या हाती वरून हाती धोंडे टाकले, पूल निर्माण केला, सेतुबंधन केलं आणि त्यावेळेस सेतुबंधन करून लंकेमध्ये गेले. मला माहित आहे ना, हनुमान तुला बोलू लागले.
95
95 95 95
नाही.
नाही नाही एक बरोबर एक सेकंद आहे, एकच.
करोनिया महाराणे
वा
मारविले लक्ष्मण
बोला.
शरणांगत बिभीषण
हो.
तोही चालो रे पळाला श्री.
पळाला श्री लाहितन बेट सहज जगाने इथपर्यंत ज्या ठिकाणी सेवा दिली आहे. मात्र म्हणजे भगवान स्वतःच्या भावाला 14 वर्षाचा मुलगा नव्हता, पण सोबत घेऊन गेला, लक्ष्मण आला आणि लक्ष्मणावर या ठिकाणी घात रावणानं केलं आणि तुम्ही त्या लक्ष्मणाला तिथं सोडलं आणि इथं पुढे पुढे आले. पण त्या भाऊसारखं हे तुम्हाला शोभलं नाहीये, हे मला या ठिकाणी शोभत नाहीये. तुम्ही भगवान आहात ना, तुम्ही सगळ्यांचे क्यू करणारे आहात ना, मग अनर्थ या ठिकाणी तुम्हाला कसा आला? तुम्ही पळून जायचा आम्हाला का तुम्ही आवडला? म्हणून मारुताचा रोग ठोकवलं. या ठिकाणी भरताची आहे झालेली सेवा किंबहुना तुमचे केले धर्मतीर्थ स्थितीच नेले, येथे ते माझे उरले पाईक पण. म्हणून या ठिकाणी मायबाप सुंदर नामभाव या ठिकाणी योग आहे, सुंदर अमृत आहे, आज एकादशी आहे, पर्वणी आहे आणि दोन अंतरिक्ष आसर्जन दिली आहे. आणि म्हणून या ठिकाणी अनेकांची आमच्या मुखातून काही वेळे वाटते बोललो ती या ठिकाणी चुकल्या असेल तर माफ करा. चांगला अर्थ घ्या. झालेल्या सेवेला पूर्णविराम. जाता भगवंताचं नाव घेऊन या ठिकाणी कथा विसर्जन. पुंडलिक
श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, शांती महाराज, सद्गुरु महाराज, राजाधिरामचंद्र भगवान, कपिवर महात्मा हनुमान, रमापती महादेव, पार्वती पदे शिवहर महादेव,
भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की, पंढरीनाथ महाराज की, नारायण महाराज की, रामचंद्र भगवान की, महावीर हनुमान की, महादेव की, शिवहर छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
धर्मवीर संभाजी महाराज की जय.
यानंतर वाचक ज्ञानेश्वर महाराज बलसेकर व सूचक बापूराव महाराज दुबे बलसेकर.